मी इथं सरकारी दवाखान्यातनं बोलत आहे. पहिला प्रश्न आमचा पेशंट आता गेलेला आहे, तर इथल्या दवाखान्यावर अशी कारवाई झाली पाहिजे की पेशंट आल्यानंतर पेशंट सिरियस होता तरी डॉक्टर लोक एकही जण इथं हजर नव्हते. पौने एक घंट्यानंतर डॉक्टर इथं आले आणि त्याच्यानंतर पेशंट गेल्यानंतर त्यांनी पेशंटला आतमध्ये घेतलं. याच्यावर काहीतरी कार्यवाही शासनाने केली पाहिजे. आज एक पेशंट गेला, याच्यानंतर दुसऱ्यांवर हे टाईम येऊ शकतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव नरेंद्र चंद्रकांत पाटील, मी पेशंटचा पुतणी आहे.
आमरे आचेगाव जिथे ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स सरकारी दवाखान्यामध्ये 10 कॉल केल्यानंतर ती कॉल रिसीव्ह केलेला नाही. तिथून प्रायव्हेट गाडीमध्ये टाकून दवाखान्यात आणल्यानंतर अर्ध्या तास पेशंट इथे जिवंत होता आणि अर्ध्या तासानंतर इकडे डॉक्टर वगैरे कोणीही काही हजर होते सर्व व इथे डॉक्टर आल्यानंतर अर्ध्या तासानंतर पेशंट मृत्यू घोषित केला.
सर, आरोग्य खात्यावर एवढा पैसा खर्च करते, ग्रामीण जनतेपर्यंत सुविधा मिळत नाही. आज शेतकरी माणूस भुसावळून घरी जात असताना मोटरसायकलचा ॲक्सिडेंट झाला, त्याचा प्राण त्याला गमावा लागला. आपले अधिकारी कर्मचारी आरोग्य खात्याचे कोणत्याच बाबतीत सक्रिय नाही. प्रत्येक वेळेला आज नाही, आज घटना झाली, पण याच्या अगोदर सुद्धा इथे आलं तर इथे ट्रीटमेंट मिळत नाही. इथं सर्पदंश झाला, विंचूदंश झाला, त्याचं हे सुद्धा मिळत नाही, ट्रीटमेंट मिळत नाही. आणि आज तर घटना अशी झाली की एका शेतकऱ्याला यांच्या हलगर्जीपणामुळे काम प्राण गमावा लागला.
तुमचे नातेवाईक आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप करतात की तुम्ही हॉस्पिटलला या पेशंट अपघात झाल्यानंतर त्याची दखल घेतली नाही.
नाही, हे म्हणणे चुकीचं आहे. ॲक्च्युली जेव्हा अपघात झाला त्याच्या अगोदर प्री आरएसचा पेशंट आलेला असताना आम्ही ते अटेंड केलं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी 15 मिनिटासाठी <clears throat> माझ्या फ्रेश व्हायला गेलो होतो. तो फ्रेश व्हायला गेले असताना पेशंट आला आणि तीन कॅज्युअलिटीज आपल्या, त्यापैकी दोघांना हेड इंजुरी होती आणि एक अत्यवस्थ होता. आणि अत्यवस्थ पेशंटला ब्लिडिंग वगैरे खूप जास्त झाल्यामुळे, ठीक आहे, आमचे स्टाफ त्यांना अटेंड करण्याच्या याच्यामध्ये मला फोन करण्यास थोडा उशीर झाला. आणि मला फोन केल्यावर एक 10 मिनिटात मी तिथं पोहोचलो. तोपर्यंत जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर फेबरे होते. त्यांनी त्यांचा ECG काढला आणि ECGमध्ये पेशंट डेड होता. जेव्हा पेशंट आला तेव्हा तो पेशंट गॅस्पिंगमध्ये होता असं त्यांनी मला सांगितलं, ठीक आहे. परंतु गॅस्पिंगमध्ये असताना ते नाकातोंडातून रक्तस्राव होत असतो आणि रक्तस्राव होत असताना त्याला आपल्याला ऑक्सिजन किंवा बाकीची ट्रीटमेंट करता येत नाही. आणि दुर्दैवाने अशा पेशंटला आपण एवढ्या सर्व रक्तस्राव होत असताना, ठीक आहे, आणि पेशंट गॅस्पिंग असताना आपण त्याला रेफर करू शकत नाही. आणि रेफर करून पण ते म्हणजे पेशंट गॅस्पिंगमध्ये असताना रेफर केलं की त्या पेशंटची हेळसांड होते. त्या दृष्टीने आम्ही त्याला इथंच ECG plain असल्यामुळे आम्ही डेट डिक्लेअर केलं आणि रेफर केलेली नाही. पणच आपण 108ला फोन करायला पाहिजे, ठीक आहे. आता पेशंट हेड इंजुरी किंवा अत्यवस्थ असताना आपण तिथून इथे येऊन आणि मग फोन करणं, त्यामुळे त्याचा डिले होऊन जातो. त्यापेक्षा प्रत्येकाने जिथं ॲक्सिडेंट होतोय तिथून जर तुम्ही 108ला फोन केला, ठीक आहे, तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स लवकर अवेलेबल होते. आणि जी आपली हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स आहे, तर आमच्या हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर आहेत तर ते सध्या रजेवर असल्यामुळे, ठीक आहे, आपण 108ची ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध करून देतो.